विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस संजय हेमगड्डी, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माजी सभापती देवेंद्र भंडारे, सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे सुपूर्द केला. यावेळी माजी महापौर आरिफ शेख, कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, हनुमंतू सायबोलू, प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे, माजी नगरसेवक नरसिंग कोळी, वैष्णवीताई करगुळे, बसवराज म्हेत्रे, रवी एलगुलवार, जेम्स जंगम, आशाताई म्हेत्रे, सिद्धराम अट्टेलूर, करप्पा जंगम, नागनाथ कासलोलकर, रामसिंग आंबेवाले, देवाभाऊ गायकवाड, बाबू म्हेत्रे, दिनेश म्हेत्रे, तिरुपती परकीपंडला, अजय मंडलोर, भीमाशंकर टेकाळे, गोपाळ नांदुरकर, श्याम केंगार, अर्जुन साळवे, युवराज जाधव, परशुराम सतारेवाले, सिद्धराम काडादी, सुमन जाधव, नागेश म्याकल, योगेश मार्गम, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, नागेश म्हेत्रे, यल्लप्पा बुगले, धीरज कंदारे यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
पंधरा दिवस झालं आपण प्रदेश काँग्रेस नानाजी पटोले हे महाराष्ट्रभर जे इच्छुक उमेदवार आहेत ते उमेदवार आपण मागवतोय. सोलापूर शहरामध्ये गेले पंधरा दिवस झालं आपण अर्ज स्वीकारत असताना ते जबाबदारी शिंदे साहेबांनी तुम्ही ताईंनी तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर दिली आणि मी पंधरा दिवस अर्ज स्वीकारत होतो आणि माझ्या मनात आलं आता आपण अर्ज कोणाला द्यायचा, तर मी सकाळी शिंदे साहेबांना फोन लावला आणि साहेबांना म्हणलं की सरांना बोलवतो, ते माजी आमदार आहेत आणि प्रदेशचे आमचे सरचिटणीस आहेत, मी त्यांच्या हातात देतो. आणि त्याने शिंदे साहेबांनी मला येस म्हणून सांगितलं आणि मी सरांना लगेच फोन लावला. सर म्हणलं मला तुमच्या हातात मला माझा फॉर्म द्यायचा आहे. काय काय माझे आमदारच्या हातून फॉर्म, माझ्या आमदारच्या हातात हातात फॉर्म देणे फार महत्वाचं आहे. माझं सगळ्यांचं भाग्य समजतो सर. माझ्या भागात मी काल कुणालाही दिवसभर इथंच होतो, कोणोबाई काल साडेआठ नऊ वाजले इथं. ही जी आलेले लोक आहेत हे त्यांच्या त्यांच्या एकमेकाच्या फोनवर आलेले आहेत. सर हे फक्त पिक्चर आहे, टेलर आहे. पिक्चर दाखवायला म्हणलं तर सगळं भरात सगळं मानणारा किमान एक पाच ते दहा हजार लोक आम्ही जमू शकलो असतो. पण तुम्ही जी सगळ्यांनी माझ्या जबाबदारी केली, एक वर्ष दीड वर्ष झालं मी संघटनेत काम करतोय. पहिला नगरसेवक म्हणून काम केलो, पंचवीस वर्ष महानगरपालिका काम करत असताना जवळजवळ अठ्ठावीस वर्ष आज मला राजकारणात होत आहेत. कसे हे राजकारणाचे टप्पे निघून गेले आणि टप्प्यानंतर टप्प्यानंतर आज आपण नगरसेवक होतो. दोन हजार पाचला साहित्य मी चेअरमन झालो, त्यानंतर पक्षनेता झालो, त्यानंतर बघता बघता आता शहराचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अध्यक्ष झालो. तर आशीर्वाद कुणाचा काय माहित नाही, पण पुढे काय होणार हे देखील मला माहित नाही. पण काम करत राहणं, काम कामाचा गुरु आहे. शिंदे साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही फक्त काम करत गेलो म्हणून ह्या स्टेजला पोहोचलेला आहे.
तुमच्यात एक बोल.
एकच असा पक्ष आहे, सर्व जात, धर्म, पंथ, भाषा यांना बरोबर घेऊन जाणारा असा पक्ष आहे, जे काँग्रेस मुक्त भारत करण्याचं स्वप्न बघत होते त्यांच्या मानगुटीवर पुन्हा काँग्रेस बसलेला आहे. आता त्यांना दिवसा रात्री काँग्रेसच आठवत आहे आणि काँग्रेसचं नाव घेतल्याशिवाय त्यांना दुसरं काही जमत नाही. एक झंझावत तरुण कार्यकर्ता राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढताय त्याला साथ देण्यासाठी आपले खासदार प्रणितीताई शिंदे यांना तुम्ही पार्लमेंटमध्ये पाठवलं, तुम्हाला मी नमस्कार करतो. ताई गेली आपल्या शहर आणि जिल्ह्याचे आवाज पार्लमेंटमध्ये घुमायला लागलाय, प्रश्न तिथं मांडले चाललेले आहेत, त्याचा आनंद तुम्हाला आणि मला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या सचिवालय विधानसभेवर पुन्हा तिरंगा काँग्रेसचा फडकणार आहे, त्याला कोणी रोखू शकणार नाही. हे करत असताना तुम्हाला मला काँग्रेसची निष्ठा सांभाळून आपल्याला काम करायचं आहे. चेतन भाऊ ज्या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने आपले मजल गाठत आलेले आहे, मला सांगायला आनंद वाटेल. मी सुद्धा नाही विद्यार्थी चळवळीत काम केलं, युथ काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं. तुम्ही तर शहराध्यक्ष आहे, मी युथ काँग्रेसचा अध्यक्ष असताना मला